मर हमीसा मैं अंधेरा तू अपना मिलना लिखा इसी बरस है ना.
Once more, once more, once more.
वाह क्या सीन है।
mar hamisa Chand है तू, तू घटा है फुहार की, मैं लिखा इसी बरस है ना.
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को।
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा डेमो तुम्ही पाहिला आहे.
कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, कारण की आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारची मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. तर मित्रांनो, आणि ह्या व्हिडिओला लाईक करून घ्या मित्रांनो. व्हिडिओ बघताय पण व्हिडिओला लाईक करायला विसरून जात आहे, तर व्हिडिओला लाईक करून घ्या. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्याला ALIGHT MOTION ॲप्लिकेशनमध्ये एडिट करायचा आहे. तर ह्या व्हिडिओला लागणारं सर्व मटेरियल तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तसेच तुम्हाला खाली टेलिग्राम चॅनलची लिंक पण भेटून जाईल. टेलिग्रामवरती आपण डेली मटेरियल तसेच विदाऊट वॉटरमार्क ॲप्लिकेशन पण प्रोव्हाइड करत असतो. तर जराही वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. मित्रांनो, सुरुवातीला आपल्याला जे काय ALIGHT MOTION application आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. मी जे काय तुम्हाला दोन्ही प्रिसेट दिलेले आहेत, बीटमार्क प्रिसेट आणि शेक इफेक्ट प्रिसेट, ज्या दोन्ही प्रिसेट आहेत त्या तुम्हाला अगोदर इम्पोर्ट करून घ्यायच्यात. प्रोजेक्टवरती येऊन जायचं आहे. जी काय बीटमार्क प्रिसेट आहे ती तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, बीटमार्क प्रिसेट इम्पोर्ट केल्यावर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसून जाईल. आता हे सुरुवातीच्या ज्या काही 4 बीट आहेत तुम्हाला इथे 4 बीटपर्यंत असा हे जो काही ओव्हरली व्हिडिओ आहे हा दिसून जाईल. 4 बीटपर्यंतच तुम्हाला इथून अगोदर 4 फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. ते फोटो कसे ॲड करायचे आहेत, प्लसवरती क्लिक करायचे, मीडियाच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचे आणि जे काय फोल्डर आहे तुम्हाला इथून ओपन करून घ्यायचे आहे. तर मी हे फोल्डर ओपन करून घेतलेलं आहे. आता हे जे काय तुमचा पहिला फोटो असेल तुम्हाला पहिला फोटो सिलेक्ट करायचा आहे. पुढच्या बीटपर्यंत अशा प्रकारे वाढवून घ्यायचा आहे. वाढवल्याच्या नंतर मूव्ह अँड ट्रान्सफरच्या ऑप्शनमध्ये येऊन इथून 2 नंबरच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचे आणि तुम्हाला इथं -90 डिग्रीमध्ये असा रोटेट करून घ्यायचा आहे. 90मध्ये रोटेट केल्याच्या नंतर इथून बॅक यायचं आहे. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन हे जे काय फोटो आहे आपल्याला ह्या साईडला इकडे असा सेट करून घ्यायचा आहे. फोटो असा सेट करायचा आहे. सेट केल्याच्या नंतर ह्याला इथून असं बॅकग्राऊंडला खेचून फोटोवरती लॉंग प्रेस धरून असा बॅकग्राऊंडला ॲड करून घ्यायचा आहे.
तर अशा प्रकारे बॅकग्राऊंडला फोटो ॲड झाल्याच्यानंतर तुम्हाला असं दिसून जाईल. तुमचा फोटो जर परफेक्ट सेट झाला नसेल फोटोवरती येऊन आणि ह्याला मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन थोडा अलीकडं असं खेचून तुम्ही अशा प्रकारे पूर्णपणे फोटो ॲड करून घेऊ शकता. तर ह्या अशा प्रकारे तुम्हाला हे जे काही 4 बीटपर्यंत अशा प्रकारे तुम्हाला फोटो ॲड करून घ्यायचा आहे. तर मी फास्टमध्ये करून दाखवतो. तर मित्रांनो मी अशा प्रकारे चारही फोटो अशा प्रकारे ॲड करून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता तुम्हाला अशाच प्रकारे चारही फोटो असे ॲड करून घ्यायचे आहेत. समोरच्या बीटवरती येऊन जायचं आहे. आता समोरच्या बीटवरती तुम्हाला अशा प्रकारे फोटो ॲड नाही करायचे. आता तुम्हाला आता काय करायचे, प्लसवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये येऊन जायचं आहे आणि जो काय समोरचा फोटो असेल तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. सुरुवातीला सिलेक्ट करायचा आहे, पुढच्या बीटपर्यंत वाढवून घ्यायचा आहे. 3 डॉटवरती वरील 3 डॉटवरती क्लिक करून घ्यायचं आहे. फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करायचा आहे. पूर्ण फोटो सीनवर ॲड होऊन जाईल. पण फोटो असा पुन्हा ह्याला डबल इथून खाली बॅकग्राऊंडला घ्यायचं आहे. हे जे काय टेक्स्ट आहे त्या टेक्स्टच्या बॅकग्राऊंडला ॲड करायचे आहे. अशा प्रकारे इथं फोटो ॲड झालेला आहे. आता हे जे फोटो असे तुम्हाला इथून पुढे जेवढे काय चार समोरचे जे काय 3 बीट आहेत अशाच प्रकारे तुम्हाला फोटो ॲड करून घ्यायचा आहे. तर मी फास्टमध्ये करून घेतो. अशा प्रकारे सर्व फोटो आपले ॲड झालेले आहेत. पाहू शकता मित्रांनो. सुरुवातीला येऊन जायचं आहे. सुरुवातीला आल्याच्या नंतर आता हे जे काय आहे इथं मी तुम्हाला हे जे काय टेक्स्ट हाईड करून दिलेले जे काय PNG आहे ते तुम्हाला सुरुवातीला अनहाईड करून घ्यायचे आहेत. हे पाहू शकता अशा प्रकारे सर्व जे काय हाईड केलेल्या PNG आहेत ते तुम्हाला अनहाईड करून घ्यायचे आहेत. तर हे अनहाईड झालेले आहेत, पाहू शकता मित्रांनो. आता तुम्हाला तर आता हे इथून इथं यायचे मित्रांनो, जे काय आपण इथून समोरचे जे काय 4 फोटो ॲड केलेले होते उभ्या रेषेमध्ये त्या फोटोवरती यायचे, फोटो क्लिक करायचे, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन जायचं आहे आणि तुम्हाला आता इथं तीन नंबरच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे मित्रांनो. सुरुवातीची प्लस की द्यायची आणि समोरच्या बीटवरती येऊन एंडच्या बीटवरती एक प्लस की द्यायची आहे. अशा प्रकारे दोन्ही प्लस की दिल्यावर समोरच्या प्लस कीवरती येऊन जायचं आहे आणि समोरची जी काय प्लस की आहे तुम्हाला अशी झूम करून घ्यायची आहे. तुम्हाला अशी झूम करायची मित्रांनो. आता हे जे काय आहे तुम्हाला अशी दिसून जाईल, तुम्हाला असा बॅकग्राऊंडला जाताना दिसून जाईल असा. तर हे जे काय समोरचे चारही फोटो आहेत ते सर्व फोटोला अशाच प्रकारे प्लस की देऊन घ्यायचे.
Over the edge, feel like I'm floating through the air.
तर मित्रांनो अशा प्रकारे जे काय आहेत सर्व फोटो आपण असे ॲड करून घेतलेले आहेत. आता तुम्हाला इथून अशा प्रकारे पूर्णपणे फोटोला की ॲनिमेशन ॲड करण्याच्या नंतर तुम्हाला आता 12.10च्या बीटवरती येऊन जायचं आहे. बीटवरती आल्याच्या नंतर प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियाच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे आणि मी जो काय तुम्हाला 2 सेकंदाचा ओव्हरली व्हिडिओ दिला आहे तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर ह्याला पुढच्या बीटपर्यंत वाढवून घ्यायचं आहे. वाढवल्याच्या नंतर मित्रांनो ह्याला ब्लेंडिंगच्या ऑप्शनमध्ये येऊन लाईटरमध्ये येऊन ह्याला स्क्रीन करून घ्यायचं आहे. तुम्हाला असा हा जो काही ओव्हरली आहे तुम्हाला असं दिसून जाईल. अशाच प्रकारे ह्याला इथून कॉपी करायचे, कॉपी लेअर करायचे आणि इथून तुम्हाला प्रत्येक बीटपर्यंत पेस्ट करायचे. आता जेवढ्या काही बीट आहेत तेवढ्यापर्यंत पेस्ट करायचे. एक्स्ट्रा पार्ट जर वाढवायचा असेल एक्स्ट्रा पार्ट वाढवून घ्यायचा आहे. इथून पुढच्या बीटपर्यंत पेस्ट करून घ्यायचं आहे आणि इथून एक्स्ट्रा पार्ट कट करायचा आहे. पुढच्या बीटपर्यंत पेस्ट लेअर करायचं आहे आणि ह्याला एक्स्ट्रा पार्ट वाढवून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे जे काय ओव्हरली होता तुम्ही ॲड करून घेतलेला आहे. तर ॲड केल्याच्या नंतर आता तुम्हाला इथं 12.10च्या बीटवरती येऊन जायचे, प्लसवरती क्लिक करायचे आणि हे जो काही इथून रेशो आहे हे तुम्हाला इथून एक कोणताही रेशो सिलेक्ट करायचा आहे आणि ह्याची जी काय आहे असे फुल करून घ्यायचे आणि इथं लाईट फील कलर अँड फील्डच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचे आणि ह्या जो काय ग्रेडेड कलर आहे तो ग्रेडेड कलर करण्यासाठी हे काय ब्लॅक कलर आहे तुम्हाला असं खाली करून घ्यायचं आहे. ब्लॅक असं खाली खेचायचं आहे आणि व्हाईट जो काय आहे असं वरी करून घ्यायचं आहे. असं तुम्हाला दिसून जाईल. हे जो काय खाली व्हाईट कलर दिसतो ह्या व्हाईटवरती क्लिक करायचं आहे आणि इथून कोणत्याही ऑप्शनमध्ये जाऊन तुम्हाला इथं ट्रान्सपरंट करून घ्यायचं आहे. आता हे जो काय शॅडो आहे तुम्हाला असं क्रिएट होऊन जाईल. शॅडो PNG create झाल्याच्या नंतर हे तुम्हाला अशी दिसून जाईल. आता हे जो काही शॅडो आहे हे तुम्हाला इथून फोटोच्या वर सेट करायचं आहे. जो काही टेक्स्ट आहे पूर्णपणे क्लिअर दिसण्यासाठी अशा प्रकारे फोटोच्या वर सेट करायचे आहे. ह्याची जी काही लेंथ आहे एकदम शेवटपर्यंत वाढून घ्यायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला जे काही आपला पूर्णपणे आता हे तुम्हाला इथून प्रत्येक बीटवरती येऊन इथं स्प्लिट करून घ्यायचं आहे. आता हे वर येऊन जाईल. हे जे काय प्रत्येक बीटपर्यंत सेट करून स्प्लिट करायचं आहे आणि ह्याला तुम्हाला प्रत्येक फोटोच्या असं वरती सेट करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे प्रत्येक फोटोच्या वरती आपला जो काय आहे सेट झालेला आहे. आता तुम्हाला एक काम करायचं आहे, इथून बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर हा जो काय आपला शेक इफेक्ट प्रिसेट आहे हे ओपन करून घ्यायची आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर जो काय पहिला इफेक्ट आहे, पहिला इफेक्ट इथून इफेक्टवरती येऊन जायचं आहे. 3 डॉटवरती येऊन हा इफेक्ट कॉपी करायचा आहे. इथून बॅक येऊन जायचं आहे आणि आपला जो काय बीटमार्कचा प्रोजेक्ट आहे ओपन करून घ्यायचा आहे. सुरुवातीचे जे काही 4 टेक्स्ट आहेत ह्या 4 टेक्स्टला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे.
तर मित्रांनो हे जे काही चार टेक्स्ट होते हे चार टेक्स्टला हा अशा प्रकारे इफेक्ट मी पेस्ट करून घेतलेला आहे. इथून बॅक येऊन जायचं आहे. आपला जो काही शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे ओपन करून घ्यायचा आहे. जो काही 2 नंबरचा इफेक्ट आहे हा तुम्हाला इथे कॉपी करून घ्यायचा आहे. इथून बॅक यायचं आहे, आपला जो काही बीटमार्क प्रिसेट आहे ओपन करून घ्यायची आणि जे काही लास्टचे चारही टेक्स्ट राहिलेले आहेत हे सर्व लास्टच्या टेक्स्टला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर ह्या सर्व जे काही चारही टेक्स्ट आहेत ह्या चारही टेक्स्टला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे.
तर मित्रांनो हे जे काही टेक्स्टला इफेक्ट होता पूर्णपणे मी सर्व टेक्स्टला हा इफेक्ट पेस्ट करून घेतलेला आहे. तर मित्रांनो आजचा जो काही स्टेटस होता पूर्णपणे बनवून रेडी झालेला आहे. ह्याला तुम्हाला सिम्पली गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी हे जो काही वरचं शेअरचं ऑप्शन आहे, शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. 10 पिक्सेलमध्ये तुम्हाला इथे एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे आणि हा जो काही स्टेटस आहे तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह व्हायला सुरुवात होऊन जाईल. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारची मराठीमधून video editing शिकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो अजून भेटूया आणखीन एका अशाच नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.